नमस्कार मंडळी, मी अजिता. आज आपण रत्नागिरी मारुती मंदिर पासून अवघ्या 5 मिनिटांच्या अंतरावर राजापूर कॉलनी उद्यमनगर येथे असणाऱ्या किर नर्सरीमध्ये आलो आहोत. ही नर्सरी तर आपण पाहणारच आहोत, पण त्याचसोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला झाडांबाबत अनेक गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत. जसं की झाडांना पाणी किती लागतं, सूर्यप्रकाश, खत किती प्रमाणात द्यायचं असतं. कारण मंडळी, इथे आपल्याला जेव्हा दिसतात की भरपूर फुलं फळं झाडांवर असतात, मात्र घरी गेल्यावर आपल्याला काही अडचणी येतात. तर त्या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला या अभिजित कीर, ज्यांचं शिक्षण वनस्पतीशास्त्रामधून झालं आहे आणि तेच ही बाग सांभाळत आहेत, त्यामुळे आपल्याला उत्तम माहिती मिळणार आहे. मंडळी, प्रत्येकाला आपल्या घरामध्ये, घराच्या आजूबाजूला, गॅलरीमध्ये फुलझाडं, शोभेची झाडं ठेवायला आवडतातच आणि त्यामुळेच खरं तर घराला ग्रेस येते, बरोबर? आपल्या गार्डनमध्ये काम करायला तर कित्येकांना आवडतं. म्हणजे आपण रिटायर्ड झालो की या गार्डनमध्ये अजून भरपूर काम करू असं कित्येकांचं स्वप्नसुद्धा असतं. आपल्या घरात 2-4 कुंड्या असतील ना, तरीही घरची गृहिणी, मालक, अगदी मुलंसुद्धा त्यांची काळजी घेत असतात. त्यांच्यामुळे आपल्या घराचं सौंदर्य वाढतं आहे याची जाणीव प्रत्येकाला असते. अगदी घरातला पाळीव प्राणी असतो ना, त्याप्रमाणेच गार्डनमधील वनस्पतीसुद्धा प्रत्येकासाठी असते, बरोबर? ही नर्सरी पाहून आपलं मन अगदी तृप्त होतं. रंगीबेरंगी झाडं, हिरवीगार, काही शोभेची, काही फळांची, फुलांची आणि नर्सरीची रचना अतिशय सुंदर आहे. म्हणजे प्रत्येक फुलझाडं, फळझाडं ही इतकी व्यवस्थित त्यांची क्रमाने मांडणी केली आहे की आपल्याला सहज सोपं होतं कोणतंही झाड शोधायला. या नर्सरीमध्ये आल्यावर तुमचा एक तास अगदी सहज जातो. इथे आपल्याला 500हून अनेक प्रकारची झाडं आणि त्यातही कित्येक झाडांच्या कित्येक व्हरायटी आपल्याला मिळतात. या नर्सरीचे मालक अभिजित सुधाकर कीर, ज्यांचं स्वतःचं शिक्षण वनस्पतीशास्त्रामधूनच झालेलं असल्यामुळे हा घरचा व्यवसाय ते अत्यंत शिताफीने सांभाळू शकत आहेत आणि त्यामुळेच आपल्याला इतक्या प्रकारच्या झाडांच्या जाती त्यांच्याकडे सहज उपलब्ध होतात. मंडळी, आता सरांकडून आपण काही माहिती जाणून घेऊया.
सर, मला सांगाल ही नर्सरी तुम्ही कधी सुरू केलात?
आमची नर्सरी आईने सुरू केली 1986 साली. डेव्हलपमेंट आम्ही 2000 नंतरच केली सर्व, म्हणजे झाडांची व्हरायटी वाढवल्या. तर सुरुवातीला आमचा फुलांचा बिझनेस होता, झाडांचा बिझनेस 2000 सालानंतर चालू केला आम्ही.
म्हणजे ही आईची मेहनत आहे आणि त्यानंतर तुमचे बाबा बघायचे.
आईची मेहनत आहे, हो. बाबा, हो हो.
म्हणजे आम्ही इथे जेव्हा यायचे गेल्या वर्षीपर्यंत तर बाबा असायचे, बरोबर.
हां, हो, हां. बाबा होते, हो हो.
आता तुम्ही यामध्ये काय बदल केलायत?
आता मी म्हणजे तो सेटअप थोडा चेंज केला, जुना झाला होता ना सेटअप सगळं हो, कारण मेटल स्टँड होते पूर्वी, ते सगळे खराब झाले होते.
दिसतच आहे. हो, बरोबर.
त्याच्यामुळे गॅलरी टाईपमध्ये आम्ही करून घेतलं नवीन, सुटसुटीत म्हणाला त्याच्यामुळे.
त्यामुळे सर्व व्यवस्थित फोकस होत आहेत.
हो,
या तुमच्या घराच्याच अगदी शेजारी ही नर्सरी आहे, त्याच्यामुळे व्यवसाय करायला पण तुम्हाला इझी वाटतं आणि रोज सकाळी इतकं हिरवगार दृश्य खूप छान वाटत असेल, बरोबर?
हो हो हो. हो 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 हो. बरोबर. खरं आहे, खरं आहे. हो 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 हो. ते झाडं नंतर आम्ही 2000 सालात सुरू केली आणि आता रिसेंटली आम्ही फळझाडं पण भरपूर खूप प्रकारची इंट्रोड्यूस केली आहेत.
बरोबर. अच्छा.
हां, फळझाडं, त्याच्यानंतर इतर प्रकारची एक्झॉटिक झाडं पण आहेत थोडेफार.
अच्छा, मेडिसिनल.
हां, मेडिसिनल पण आहेत.
अरे वा,
हो, सर्व प्रकारचे आम्ही झाडं आता आणसून ठेवायचो. सुरुवातीला आम्ही फक्त फुलझाडं ठेवायचो, आता सर्व प्रकारची ठेवतो.
खूप छान.
हे दोन प्रकारचे उपरबी आहेत.
हां.
हा रेड आहे आणि ह्याच्यात ग्रीन व्हेरिगेटेड आहे.
हां. अच्छा.
हां, सेमी कॅक्टस व्हरायटी. त्याला पानं पण असतात, काटे पण असतात.
अच्छा. अच्छा, मस्त.
तर एक्झॉटिक व्हरायटी आहे ती पण एक जरा साईज जरा मोठी आहे मदर्समध्ये.
ह्याचं काय नाव म्हणाला?
हा पण ह्यावरती याचा आहे.
अच्छा अच्छा.
हां, हा रेग्युलर आहे, हा जरा एक्झॉटिकमधला आहे.
एक्झॉटिक, येस.
हां, हा कॅक्टसमध्येच आहे तो, त्याला वाईल्ड व्हरायटीमधला आहे तो, बॉल कॅक्टस म्हणतात त्याला.
अच्छा. अच्छा अच्छा.
हां, प्लॅन्ट. हां, लॉलीपॉप.
लॉलीपॉप प्लांट.
हां, PTL पण म्हणतात त्या, पॅचेस टॅचेस लुटिया.
अच्छा. अच्छा. अच्छा.
हां, शास्त्रीय नाव आणि आपल्या कॉमन नाव म्हणजे लॉलीपॉप म्हणतात त्याला.
अच्छा.
त्याच्यामध्ये लाल कलर पण येतो, आता माझ्याकडे नाही आहे.
हो हो. मंडळी, सर आपल्याला खूप सुंदर माहिती देतात आहेत. आपण नर्सरी पाहतानाच साईड बाय साईड आपण त्यांच्याकडून सर्व माहिती जाणून घेणार आहोत. कोणतं आहे सर?
कलंचू प्लांट हा आता 6 महिने फुलं असतात त्याला, थंडीचे 6 महिने आणि उन्हाळ्याचे 2 महिने.
अच्छा.
ते आता पावसामुळे पूर्ण स्टॉप होतं, परत पुढच्या थंडी पण चालू.
अच्छा. अच्छा. चालू होतात. हे काय म्हणालात तुम्ही?
हा फिलोडेंड्रॉन मॉन्स्टेरा म्हणून असतो.
अच्छा.
हे फिलोडेंड्रॉन व्हरायटीचे प्लांट्स असतात, हे थोडे वेलीसारखे वरती जातात, त्याच्यामुळे त्यांना पुढे आधार देणं म्हणजे मॉस्टिक जी आहे, जी मॉस्टिक जे आहे ती लावून त्याला आधार दिला की ते चढत जात त्याच्यावर आणि मग कारंजावर कसं दिसतं, खूप छान दिसतं मोठं झाल्यावर.
अच्छा. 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 हो हो. अच्छा. पण त्याला ते आधार द्यावा लागतो.
आधार द्यावा लागतो कारण थोडंसं वेलीसारखं ते वाढतं, नाहीतर मग ते असं पडतं खाली, तर त्याला आधार दिला नाही तर असं खाली पडणार.
बरोबर. अच्छा. अच्छा. अजून एक मला विचारायचं होतं की सूर्यप्रकाशाचं, तर प्रत्येक झाडाला कसं समजेल बाबा?
हां हां हां. हां, आता सूर्यप्रकाशाची गरज कोणाला असते तर फ्लॉवरिंग प्लांटला जास्त करून, ज्यांना फळं फुलं येतात त्यांना सूर्यप्रकाश लागतो.
अच्छा.
मग ती झाडं आपण बाहेर ठेवली पाहिजे किंवा वरांडा बाल्कनीमध्ये.
अच्छा.
आता त्याच्यात पण कसं असतं की काही काही झाडं म्हणजे सूर्यप्रकाश लागतो पण हार्श लागत नाही, लाईट एकदम सॉफ्ट लागतो. मग त्यांना तुम्ही थोडं आतल्या साईडला जो 1-2 तास कोवळं ऊन पडलं तिथे ठेवायचं. काही काही झाडांना जास्त लागतो, गुलाब जास्वंद, त्यांना तुम्ही बाहेर ठेवलं पाहिजे. आणि काही काही झाडं कंप्लीट शेड लविंग असेल, इंडोर म्हणतो आपण, म्हणजे ते इंडोर असले तर त्याला पण थोडा सूर्यप्रकाश लागतो, अर्धा पाऊण तास कोवळात, ते त्यांना आपण आत आत ठेवतो.
घरामध्ये, ती इंडोर. हां, असं ते सूर्यप्रकाशाचं डिस्ट्रीब्युशन असतं.
बरं बरं.
म्हणजे इंडोर, आउटडोअर आणि बाल्कनी. बाल्कनी म्हणजे तुमचं कोवळं ऊन, आउटडोअर म्हणजे कंप्लीट ऊन आणि इंडोर म्हणजे तुमचं एकदम कोवळ, संध्याकाळचं तिरीप वगैरे येते घरामध्ये उन्हाची अर्धा पाऊण तास, ते सफिशियंट होतं.
अच्छा.
अशी झाडं शेड लविंग, ते इंडोर म्हणतो आपण त्यांना.
मंडळी, खूप सुंदर माहिती मिळते आहे ना? वनस्पतीशास्त्रामधूनच शिक्षण झाल्यामुळे प्रॉपर गोष्टी त्यांना माहीत आहेत आणि म्हणून तर एवढी मोठी नर्सरी ते सहज सांभाळू शकत आहेत. आपल्याला अजूनही बऱ्याच गोष्टी त्यांच्याकडून जाणून घ्यायच्या आहेत. सोबतच आपण कित्येक फळांचा, फुलांचा आणि रंगीबेरंगी झाडांचा आनंद घेणार आहोत. कित्येक प्रकारच्या झाडांच्या जाती इथे मिळतात. आंब्याच्या जवळपास 22 जाती मिळतात. जास्वंदीचे 3 प्रकार, त्याचेही वेगवेगळे कलर, बऱ्याच प्रकारची कॅक्टस इथे उपलब्ध आहेत. औषधी वनस्पती, फळ देणारी वनस्पती, फुलं देणारी वनस्पती, शिवाय अनेक मसाल्यांची झाडंसुद्धा इथे मिळतातच. आपल्याला इथे महत्त्वाची माहिती मिळाली ती म्हणजे प्रत्येक झाडाला सूर्यप्रकाश किती लागतो, पाणी किती लागतं, खत किती लागतं आणि माती कधी बदलायला हवी. या गोष्टींकडे आपण लक्ष दिलं ना तर आपल्या घरातील बागसुद्धा या नर्सरीप्रमाणेच अतिशय सुंदर दिसेल, बरोबर? रत्नागिरी शहरातील तर सोडाच, पण आजूबाजूच्या कित्येक खेड्यांमधून, अगदी काही शहरांमधून सुद्धा या नर्सरीमध्ये अनेक लोक झाडं नेण्यासाठी येतात आणि इथे त्यांना खूप सुंदर सर्व्हिस मिळते. येथे काम करणारे दादासुद्धा चांगले आहेत. नर्सरीमध्ये आपण आल्यावर येथील दादासुद्धा आपल्याला खूप सुंदर माहिती देतात, अनेक प्रकारची झाडं दाखवतात, ती व्यवस्थित पॅकिंग करून देतात, अगदी गाडीवर नेऊन सुद्धा आपल्याला देतात. ते कुंडीमध्ये शंख होतात छोटे छोटे, ते कशामुळे होतात?
हां, अशा छोटे, हां, ते नॅचरली असतातच. ते का हे तो पेस्ट आहे एक प्रकारचा, म्हणजे किडा आहे तो. तो ते झाडांना म्हणजे खातात, मुळं वगैरे त्रास करतात ना. ते आपण जिथून बाहेरून समजा कुठल्या ठिकाणी झालेले असतील ते आणि आपण आपल्या गार्डनमध्ये आणले तर ते पसरू शकतात.
मला हा घरी प्रॉब्लेम खूप जाणवतो. बरेचदा माझ्याकडे हे असे शंख तिथे होतात आणि ते जिवंत असतात, त्यांची हालचालसुद्धा जाणवत असते. कधीतरी मी खाण्याचा सोडा त्यामध्ये टाकते, पण त्यापेक्षा मग मी संपूर्ण माती बदलते. सर, हा कुठला mango?
ATM Thailand all time mango, वर्षातून 3 वेळा धरतो.
जो हा मँगो होता तो?
हां हां, ऑल टाइम मँगो म्हणतात, ATM Thailand.
अच्छा.
हां, हा वर्षातून 3 वेळा धरतो, प्रत्येक सीझनला एकदा, म्हणजे उन्हाळ्यात एकदा, पावसाळ्यात, हिवाळ्यात, म्हणून ऑल टाइम म्हणतात त्याला.
ओ my God. Sonu, आंबे खाणार? हां.
हां हां.
दोन दोन आंबे.
कोणतं फ्रूट आहे?
हे स्टार फ्रूट आहे, गोव्या साईडला भरपूर मिळतंय.
अच्छा.
हा, पण खायला स्वीट असतं, पूर्ण पिकलं स्वीट असतं आणि कच्चं खायला थोडंसं आंबट लागतं.
अच्छा. अच्छा.
हे असं आडवं कट केलं ना की पूर्ण चांदण्याचा शेप होतो, मग स्टार फ्रूट म्हणतात त्याला.
हां हां. अच्छा.
ते निघालं. कॅलिफा तैवान पिंक व्हरायटी आहे, आतून गुलाबी पेरू असतो.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर हा व्हरायटी ही ललित आहे, हा आतून लाल असतो.
अच्छा. अच्छा.
आणि हा इकडे एक रेड डायमंड सीडलेस पण ही इथे व्हरायटी आहे, म्हणजे आतमध्ये सीडलेस आहे.
अच्छा. सीडलेस.
हा, तो हा सीडलेस आहे, पिंक रेड.
ओके.
आणि हा एक व्हेरिगेटेड पेरू म्हणून प्रकार आहे.
अच्छा.
त्याची पानं अशी कलरफुल असतात.
बरोबर.
त्याचा आतून लाल,
हो का? बाहेरून व्हाईट आणि आतून.
बाहेरून वाटत लाल.
अच्छा.
हा, दिसायला पण सुंदर दिसतो.
बरोबर.
तो एक कलर तिकडे कणेरी, हा ही कलर बेबी पिंक.
कणेरी. अच्छा, दोन कलर आहेत.
हा तो पाटी
बोरं. ओ हो, अरे वा.
ॲपल बोर, जे मार्केटमध्ये जे मोठ्या साईजचं बोर येतं बघा, आता मोठं, हे अजून मोठं होणार.
हो हो. अरे वा.
हा पण असं आहे, हा व्हिएतनाम सुपर अर्ली.
हां. अच्छा.
हा, मग हा लवकर धरतो एकदम, छोट्या साईजलाच फळ येतं.
अच्छा.
त्याच्यानंतर इथे कुठेतरी एक हा
फणसाचे एकूण 5 का 6 प्रकार.
हा, आणि हे सगळे इम्पोर्टेड आहेत. हा रेड जॅक आहे, म्हणजे हा गरा आतून लाल कलरचा असतो.
अच्छा. बरोबर.
हा, आणि फणस पण लालसर कलरचा असतो.
अच्छा.
आणि आपण डॉर्फच धरतो छोट्या साईजला.
अच्छा. मस्त. एकच मिनिट. हा. अननस.
हा ना,
मंडळी, बघता आहात ना, कित्येक प्रकारची झाडं इथे आपल्याला दिसतात आहेत.
लोकल आणि फॅन्सी अशा 20 व्हरायटी आहेत, 20 ते 22.
बरोबर.
तर नीलम आहे, केशर आहे, पायरी, तोतापुरी, लंगडा, दशहरी, माणकुराद, सोनपरी, राजापुरी, भरपूर व्हरायटी आहेत.
बरोबर. अरे वा. अच्छा.
हां, आमच्याकडे कसं आहे, कस्टमरना सगळ्या व्हरायटी एका ठिकाणी प्रयत्न करतो.
वा.
फळझाडांमध्ये असेल, फुलझाडांमध्ये, औषधीमध्ये असेल, आम्ही सगळा प्रयत्न करतो की सगळ्या व्हरायटी अवेलेबल करून देतो.
बरोबर. बरोबर.
प्रयत्न करतो.
खूप ठिकाणून येत असतील ना लोक?
हो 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 हो.
मंडळी, कित्येकांना त्यांच्या आवडीची आणि गरजेची झाडं इथे सहज उपलब्ध होतात.
व्हरायटीचा बोन्साय आहे, म्हणजे वडाचीच एक व्हरायटी आहे, फायकस बेंजामिन म्हणून.
अच्छा. अच्छा. ओके.
हां, त्याचाही बोन्साय आहे. निसर्गाचे झाड 30 ते 40 फूट जातं, पण हे 30 वर्ष झाड सुद्धा एवढंच आहे. पण ते तुम्ही सगळे फीचर्स बघू शकता, पारंब्या वगैरे आलेले आहेत, जशा वडाच्या पारंब्या असतात.
एक नंबर.
हां, सर्व फीचर्स डेव्हलप झालेले आहेत.
बरोबर. खूप छान. खूप सुंदर. फायकस.
फायकस.
या नर्सरीमध्ये आपल्याला गांडूळ खत, तुळशी वृंदावन, अनेक प्रकारच्या आणि अनेक आकारांच्या कुंड्या, कुंड्या ठेवण्यासाठी स्टँड सहज उपलब्ध आहेत. मंडळी, आवडली ना तुम्हाला सर्व माहिती आणि ही नर्सरी? तुम्हाला हवी तशी, हव्या त्या प्रकारची अनेक प्रकारची झाडं, कुंड्या, गांडूळ खत एकाच ठिकाणी सर्व मिळेल. आपल्या घरात आजूबाजूला असणारी झाडं ही दिवसा आपल्याला भरपूर ऑक्सिजन देतात, हे तर सर्वांनाच माहिती आहे. मात्र रात्रीच्या वेळी घरात एकही झाड ठेवायचं नाही, याचंही कारण प्रत्येकाला माहीत असेल. तर मंडळी, आपलं घर अधिक सुंदर बनवण्यासाठी तुम्ही नक्की भेट द्या Keer nursery Ratnagiri. Thank you, thank you so much.